नमस्कार. नांदेडमधील जुना मोंढा परिसरातील लक्ष्मी वस्त्रालयाची मागील पंधरा वर्षापासून चालू असलेली आषाढी एकादशी निमित्त सेवा यंदाही कायम. सुप्रसिद्ध लक्ष्मी वस्त्रालयाच्या वतीने दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त अन्नदान केले जाते. यंदाही ही परंपरा कायम आहे.
जय हरी विठ्ठल. गेल्या पंधरा वर्षापासून ही परंपरा चालू आहे. प्रत्येक सणावाराला आम्ही इथं अन्नदान करतो. जय हरी विठ्ठल.